तुम्हाला माहिती आहे का आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार dhananjay munde सध्या कुठे आहेत? ते विदेशात आहेत मित्रांनो. आणि सध्या खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे. शेतकऱ्यांना बियाणं मिळत नाही, औषधं मिळत नाहीत, खतांचा पुरवठा होत नाही. याचं सगळं नियोजन करण्याऐवजी, आढावा बैठका घेण्याऐवजी आणि याचं सगळं पेरणीचं व्यवस्थापन करण्याऐवजी आपले कृषी मंत्र्यांना असं काय काम आलं की ते विदेशामध्ये गेले? मुळामध्ये खरीप हंगाम तोंडावर असताना विदेशामध्ये त्यांनी जायला नको होतं. त्यानंतरचा विषय आहे की कर्जमाफी आणि वीज बिल माफी यावर वडेट्टीवार बोललेले आहेत, त्याच्यावर मी सविस्तर बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की आपला जो सध्याचा विरोधी पक्ष पण आहे ना, तो पाहिजे त्या पद्धतीनं रान पेटवत नाही सरकारच्या विरोधामध्ये, त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित न्याय मिळत नाही. सध्या जर तुम्ही बघितलं तर दुष्काळ सदृश परिस्थिती नाही तर दुष्काळाची भयानक वास्तवता आपण जगतो आहोत. याच्यामध्ये आपला सरकार पंचवीस हजार कोटीचं त्या ठिकाणी टेंडर काढतं दुसऱ्या कामासाठी, पण त्याच ठिकाणी जी वैरण आहे, चारा पाणी आहे किंवा पाण्याची जी टंचाई टंचाई आहे, जनतेला जी काही उपासमार पाण्याची होती आहे, याच्यासाठी सरकार टेंडर काढायला तयार नाही. सरकार यासाठी आचारसंहितेचं कारण पुढं करतं. म्हणजे जीव वाचवण्यासाठी तुम्ही आचारसंहितेचं कारण पुढं करणार, परंतु दुसऱ्या एखाद्या टेंडरसाठी तुम्ही निवडणूक आयोगाची विशेष परवानगी घ्यावं, म्हणजे हे चुकीचं आहे. त्यानंतर vijay vadettiwarांनी जे काही आरोप केलेले आहेत की एकीकडं तुमचे कृषी मंत्री हे विदेशात जातात आणि खरीपाच्या तोंडावर त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बोंबाबोंब होते. आपण बघितलं अकोल्यामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. का कृषी विभागाचं हे काम नाही का की आपल्याला किती कापसाचं बियाणं लागतं, आपल्याकडे किती आहे, कोणती कंपनी दरवर्षी किती प्रोडक्शन करते, या वर्षी त्या कंपनीने किती प्रोडक्शन केलेलं आहे, हे संपूर्ण जबाबदारी कोणाची आहे? ही कृषी मंत्र्याची आहे. परंतु कृषी मंत्री असो की इतर मंत्री असो, ते मस्तवाल झालेले आहेत आणि तुम्ही जात बघून मतदान करता, म्हणून तुमचे दिवस वाईट आहे. आपल्यामध्ये अनेक टॅलेंटेड लोक आहेत, अनेक कर्तबगार लोक आहेत, परंतु ते योग्य प्रवाहामध्ये नाहीत, ते राजकारणामध्ये नाहीत, ते सिस्टीममध्ये नाहीत आणि म्हणून असे बावळट लोक, स्त्रीलंपट लोक आपल्याला त्या ठिकाणी मंत्री म्हणून स्वीकारावे लागतात. अजूनही बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही. आज आमच्या आमदारांना मी फोन करायला सांगितला, त्यांनी फोन केल्यानंतर तिकडनं सांगण्यात आलं की तुम्ही सेक्रेटरीला फोन करा. ते सेक्रेटरी कुठल्या तरी मॅडम आहे, त्यांच्याशी आमचे आमदार आता बोलणार आहेत. मग आमदारांना का फोन करावा लागतो? सेक्रेटरी सेक्रेटरीची कामं का करत नाहीत? आणि पीक विमा कंपनी त्यांची जवळ आहे का सरकारची? म्हणजे प्रत्येक गावामध्ये तीस पस्तीस लोकांना पीक विमा द्यायचा आणि इतर लोकांचा प्रीमियम खाऊन टाकायचा, हे धंदे झालेले आहेत. आणि याच्यामध्ये राजकारणातले हे जे लोक आहेत हे वाटेकरी आहेत, सर्व प्रकारचे नेते त्याच्यामध्ये जाऊन वाटा घेतात. म्हणजे सर्वार्थानं लूट फक्त शेतकऱ्यांची करता तुम्ही. कारण की जरी सरकार प्रीमियम भरत असलं तरी सरकारला टॅक्स हा शेतकरी मोठ्या प्रमाणात देतोय ना, जीएसटी न तर तो मरतोच आहे. म्हणून vijay vadettivar विरोधी पक्षनेते यांनी वारंवार आवाज उठवला पाहिजे. तो ते पाहिजे त्या प्रमाणात विरोधी पक्षनेते पदाला न्याय देत नाहीत असं माझं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यांनी जो आजचा विषय मांडलेला आहे की कर्जमाफी दिली पाहिजे शेतकऱ्यांना, तर दिलीच पाहिजे. वीज बिल माफी, घरची वीज बिल माफी देणं गरजेचे आहे. शेतातलं सोडून द्या, घरातली वीज बिल माफी सुद्धा तीस तीस चाळीस पन्नास पन्नास हजार बिल शेतकऱ्यांना आलेले, कुठल्याही प्रकारचं रिडिंग घेतलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे कशाच्या कशी ठोकून दिलेली आहेत ते बिलं, तर ती सुद्धा माफी होणं गरजेची आहे. आणि या व्यवस्थेचा म्हणजे कृषी मंत्री परदेशात जाऊन बसलेत, या या कृषी मंत्र्याचा नाकर्तेपणाचा मी त्या ठिकाणी या सरकारचा निषेध करतो. अनेकांना वाटतं की हे भाजप आणि या सरकार विरोधीत बोलतंय, असं नाही. उद्या काँग्रेस सरकार बसू द्या, त्यांच्या विरोधात यांच्यापेक्षा डबल पोटतिडकीने त्या ठिकाणी बोलील, हे लक्षात ठेवा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.